लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची बैठक पार पडली. यावेळी महाविकास आघाडीच्या सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीतील जागा वाटप पक्क झाल्याचे संकेत संजय राऊत यांनी दिले आहे.
तीनही पक्षाचे प्रमुख नेते आजच्या बैठकीला उपस्थित होते. जागा वाटप अत्यंत सुरळीतपणे पार पडलेलं आहे आणि जिंकणं हे महत्त्वाचं आहे. जागा कोण किती लढत आहे याला महत्त्व नाही आणि प्रकाश आंबेडकर साहेबांची सुद्धा हीच भूमिका आहे. आजची बैठक महाविकास आघाडीची ही निर्णायकच झालेली आहे. काल मी आपल्याला इथेच सांगितलं होतं की तीनही पक्षाचे प्रमुख नेते आजच्या बैठकीला उपस्थित होते. दूरध्वनीवरून बैठकीत काय चाललंय याची माहिती माननीय शरद पवार साहेब, उद्धव साहेब सातत्याने घेत होते आणि जागा वाटप अत्यंत सुरळीतपणे पार पडलेलं आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, तीनही पक्षात कोणतेही मतभेद या क्षणी नाहीत. आज वंचित बहुजन आघाडीचा जो प्रस्ताव आलेला आहे तो प्रस्ताव जरी तुम्हाला दिसायला खूप मोठा कागद दिसत असला तरी गेल्या काही वर्षात त्यांनी काही मतदारसंघात काम केलं, त्यांनी त्या मतदारसंघाची यादी दिलेली आहे, त्याच्यावरती आम्ही सगळे मिळून चर्चा करतो. आणि जसं मगाशी जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं की शेवटी आम्हाला सगळ्यांना या देशात, या राज्यामध्ये लोकशाही, संविधान, वंचितांचं रक्षण करणं हा आमचा अजेंडा आहे आणि त्याच्यावरती आम्ही सगळ्यांनी आजच्या बैठकीला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले होते, पृथ्वीराजराव चव्हाण होते, वर्षाताई गायकवाड, त्यांना जयंतराव पाटील, जितेंद्र आव्हाड, आमच्याकडे विनायक राऊतजी होते, अनिल देशमुख साहेब होते आमचे. आम्ही सगळ्यांनी सविस्तर चर्चा केली, प्रत्येक सीटवर चर्चा केली, कोण कुठे जिंकेल ह्याच्यावर चर्चा केली आणि जिंकणं हे महत्त्वाचं आहे. जागा कोण किती लढत आहे याला महत्त्व नाही आणि प्रकाश आंबेडकर साहेबांची सुद्धा हीच भूमिका आहे.
राऊत साहेब, जालना आणि पुण्याबाबत त्यांनी एक प्रस्ताव दिलेला आहे.
राऊत साहेब, 48 जागांचं वाटप तीन पक्षांमध्ये झालेलं आहे.
आम्ही चार पक्ष मानतो, त्यात वंचित सुद्धा आहे,
आणखी इतर पक्षही आहेत.
इतरही लहान पक्ष आहेत, पण वंचित हा महत्त्वाचा घटक पक्ष आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही ही चर्चा करतो आहोत. आम्ही स्वतंत्रपणे व्यक्तिगतरित्या कोणतीही चर्चा करत नाही आहोत आणि प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी हा महत्त्वाचा घटक पक्ष याच्यामध्ये आहे.
राऊत साहेब, विधानसभेत वंचित बहुजन आघाडीचं संख्याबळ नाही. राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, मराठी मराठी. विधानसभेत वंचित बहुजन आघाडीचं संख्याबळ नसताना 27 जागांचा फॉर्म्युला सांगणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
त्यांनी 27 जागांचा फॉर्म्युला अजिबात सांगितलेला नाही. इच्छा व्यक्त करणं आता आम्ही म्हणतो आम्ही 48 ठिकाणी काम करतो. काँग्रेस पक्ष अख्ख्या महाराष्ट्रात आहे, प्रत्येक मतदारसंघात, देशभरात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस 48 मतदारसंघात आहे. पण शेवटी महाराष्ट्रात जागा 48च आहेत ना, त्या आम्हाला वाटूनच घ्याव्या लागतील. आणि ज्याची ताकद ज्या मतदारसंघात आहे त्याच्यावरती आम्ही चारही पक्ष मिळून चर्चा करतो आहोत. आणि मी कालपासून सांगितलं की कालच्या बैठकीपासून पृथ्वीराज चव्हाण साहेब उपस्थित आहेत, अनुभवी नेते आहेत आणि त्यांचं सुद्धा मार्गदर्शन या बैठकीमध्ये होत आहे.
त्यांनी मनोज जरांगे यांना सर्वमान्य उमेदवारी घोषित, पण त्यांच्या पत्रामध्ये तो उल्लेख आणि त्यांनी प्रतिक्रिया.
आमच्याकडे तसा कोणताही प्रस्ताव नाही. आमच्याकडे तसा कोणताही प्रस्ताव नाही. आम्ही फक्त जागा वाटपांवर बोलतोय सध्या.
इंडिया आघाडीचं इतर राज्यांमध्ये फायनल होत असताना महाराष्ट्रात
महाराष्ट्रामध्ये 2 दिवसात.
सर, जरांगे पाटील यांना
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक थी, आज कुछ फाइनल?
राऊत साहेब, यापुढे बैठका होणार आहेत का?
आता बैठका होणार नाहीत.
ओके.
आता कोणतीही बैठक होणार नाही. याचा अर्थ जागा वाटप पार पडलेला आहे वंचित बहुजन आघाडीसह.
सर, ये हिंदी में, सर, हिंदी में, सर, ये कुछ हिंदी में जानना चाहेंगे सर।
वंचित वंचित बहुजन आघाडीकडून सांगण्यात आलेलं आहे की या पुढच्या काळात सुद्धा बैठका पार पडतील.
सर, आज जो है वो आखिरी दिन था बैठक का, आखिरी दिन था।
आज आखरी दिन था.
राऊतसाहेब, कुठेतरी मतभेद आम्हाला पाहायला मिळत आहेत.
नहीं
वंचित बहुजन आघाडीकडून सांगण्यात आलेलं आहे की जागा वाटप पुढच्या काळात सुद्धा बैठका पार पडतील.
तुम्हाला अजिबात बैठक होणार नाही. यापुढे शेवटची बैठक होईल, ती माननीय उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब, या काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि प्रकाश आंबेडकर.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, आज आखिरी बैठक हुई थी, आज आखिरी बैठक में फॉर्मूला तय हुआ है?
आणि त्या बैठकीनंतर एकत्रितपणे पत्रकार परिषद घेऊन जागा वाटप जाहीर केलं जाईल.
सर, आज आखिरी बैठक थी, कुछ फॉर्मूला हो गया?
नहीं, फार्मूला देखिए, फार्मूला के बारे में आपको इतना ही बताऊंगा, maharashtra में 48 सीटें हैं और 48 सीट.